नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. वत्सा, तू सरस्वतीपुत्रच असशील. लोकमानसात तुझी प्रतिमा सरस्वतीपुत्र कालिदास हीच असेल. तुला विद्याग्रहण करणं इतकं सहज नाही, तेव्हा प्रातःकाळी आणि रात्री तू अधिक परिश्रम घे. इथे शाकंभरी देवी, देवी मैत्रेयी, देवी वनिता, वसुंधरा अशा 10 अध्यापिका आहेत, त्यांचाही परिचय करून घे. मला गुणांनी परिपूर्ण हो. वत्सा, इथून तू जाशील तेव्हा तुला कधीही कुणीही शास्त्रार्थात पराजित करणार नाही. संगीत, नृत्य, शिल्प, काष्ठकलांचंही परिपूर्ण ज्ञान तुला असेल. कालिदास मौन होता, परंतु त्याचे नेत्र भरून आले होते. देवी सरस्वती मनातून उमजली. अनंत वेदना हृदयात सामावून अखंड प्रयत्नशील हा कुमार उद्या निश्चितच सरस्वती पुत्र म्हणून परिचित असेल. तो तिथेच उभा होता. देवी सरस्वती मात्र आपल्या कुटीच्या दिशेने निघाली होती. मागे वळून तिनं पाहिलं, तो तिथंच उभा होता. वत्सा, इथं एकटाच का? सारे वनविहाराला आलेत. हा अरण्योत्सव आहे. उज्जैनीचे सम्राट महाराज चंद्रगुप्तांनी विशेषतः इथं सर्वांना कार्यक्रमासाठी आमंत्रित केलंय. ते स्वतःही या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत आणि काल रात्रीच ते आश्रमात आलेत. माते, आपण कुठे आहोत नक्की? वत्सा, 12 मास तुला आश्रमात येऊन झालेत, तेव्हा तुला हा प्रश्न असा का वाटला? तुझे आप्तस्वकीय कोण आहेत? तुझं जन्मस्थान कोणतं? तुझं कुलगोत्र कोणतं? असे प्रश्न माझ्या मनात कधीचे होते. आताही सांगावंसं वाटलं तर कथन कर, परंतु असा मौन राहू नकोस, एकाकी राहू नकोस. वत्सा, आपल्या आश्रमात अनेक आहेत ज्यांचे माता पिता आप्तस्वकीय कुणीही नाही. कुणीतरी त्यांना आश्रमाच्या सीमेवर द्वाराशी आणून ठेवलेलं असतं. जसे मेनकेनी शकुंतलेला कण्वमुनींच्या आश्रमाजवळ ठेवलं, तीच मधुरिका आज शकुंतलेसारखी उपवर झाली आहे. आश्रमात कुणी एकाकी नाही. किती प्रसन्न आहेत सारी. सारं स्वीकारून. कालिदास मौन होता. तिच्या मनातली उत्सुकता मनातच ठेवत ती म्हणाली, सम्राट चंद्रगुप्त येणार आहे, तू आपलं संगीत सादर कर. तरीही तो काही बोलला नाही. तेव्हा त्याच्या स्कंधावर हात ठेवीत म्हणाली, विद्यार्जन करणारे विद्यार्थी तुझ्या आयूचे नाहीत याचं तुला वैषम्य वाटतं का? मी माझं काव्य सादर करू? तुझं स्वतःचं? उत्तम, अतिउत्तम. कालिदास तिच्या समोरून गेला तेव्हा तिला आनंद झाला. कालिदासाला अभिव्यक्त होण्यासाठी आता शब्द प्राप्त झाले होते. संवेदनांना आता तो प्रगट होणार होता.
अरण्यातली ही ती समतल भूमी हरित वृक्षांनी सहजच सजली होती. एका उच्चासनाची व्यवस्था करण्यात आली होती. द्विदिवसीय हा समारोह शास्त्रार्थ होता. नृत्य संगीत अनेक कार्यक्रम होते. कालिदासाने स्वरचित काव्य केलं होतं. महाराज चंद्रगुप्त आपल्या राजस्त्रियांसह रात्रीच आश्रमात आले होते. उज्जैनीहून इथवर येणं इतकं सहज नव्हतं, परंतु देवी सरस्वतींचं आमंत्रण कधीही कुणी नाकारलं नव्हतं. सम्राट चंद्रगुप्त इथे येत असल्याची वार्ता घेऊन दूत आले होते. काही वेळातच त्यांचं आगमन झालं. त्यांच्यावर आश्रमातल्या बालक बालिकांनी पुष्पवृष्टी केली. हरितसृष्टीने विविधरंगी पुष्पांचा सुंदर शृंगार केला. सम्राट चंद्रगुप्त उच्चासनावर स्थानापन्न होताच मंगलवाद्यांचा घोष आला. मधुरिकाने सुस्वरात सर्वांचं स्वागत केलं. अरण्योत्सवाची भूमिका विशद करताना देवी गार्गी म्हणाल्या, सम्राट चंद्रगुप्त आमचा सन्मान करण्यासाठी प्रतिवर्षी येथे येतात, आम्हाला प्रतिष्ठित करतात. आश्रमवासियांना त्यांचा स्नेह मिळतो. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी आर्यावर्तात अनेक ठिकाणी पाठवून सन्मान केलाय. अरण्याचे, त्या अरण्य निर्मात्याचे आम्ही शतशः आभारी आहोत. आर्यावर्ताला एक शाश्वत परिचय करून देणाऱ्या ऋषीमुनींचे आभारी आहोत. आज उज्जैनीचे सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्य होण्याच्या मार्गावर अग्रेसर होत आहेत, हे भाग्ययोगच आहे. एकसंध राज्य निर्माण केल्यास राष्ट्राला भय नाही. त्यांचं अभिमत आपण त्यांच्या मुखातून ऐकावं. त्यांनी आम्हा सर्वांना अभय दिलंच आहे, आता शुभेच्छाही प्रदान कराव्यात. विविध रंगी पुष्पांची मधुरिकाने तयार केलेली पुष्पमाला त्यांच्या कंठात घातली. त्यांचं स्वागत करण्यात आलं. चंद्रगुप्त म्हणाले, आमचे पिता समुद्रगुप्त म्हणायचे की विश्वाला संघटित करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे वैदिक धर्माला न्याय आणि क्षात्र धर्माचा विचार. स्वतःचं राज्य सुचारू सुरक्षित असणं आणि आपल्या राज्यसीमा सुरक्षित ठेवणं हे जितकं महत्त्वपूर्ण तितकंच आपल्या धर्माचं साम्राज्य व्यापक करणं आहे, हे त्यांचे विचार सर्वव्यापक होते. समुद्रपर्यंतायाः पृथिव्याः एकराट याचा अर्थ सहज स्पष्ट आणि वैदिक धर्माला मान्यता देणारा होता. सागरापर्यंत असलेल्या पृथ्वीचा शासक एक असावा, त्यानं आर्य शासन पद्धतीनं राज्य करावं असा संकेत या शब्दातून प्रतीत होतो. प्रत्यक्ष अरण्यात येत तेव्हा विश्वकल्याणाकरिता शांतियज्ञाचं आयोजन होत होतं. शांती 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 ह्या तीन शांती शब्दांचा अर्थ आहे वैयक्तिक शांती, राष्ट्रात शांती आणि विश्वात शांती. आणि म्हणून राष्ट्राला एक प्रशासकाची आवश्यकता आहे ज्याने सार्वभौम राज्य सागरापर्यंत स्थापन केले. आम्ही आपल्या सर्वांना अभय देऊन आपल्या सर्वांचे शुभमंगल आशीर्वाद घेऊन जाणार आहोत. रत्नाकरौ क्षौतपदां हिमालय किरीटिनीं ब्रह्मराजर्षि रत्नाढ्यां वंदे भारत मातरम.
सम्राट चंद्रगुप्तांनी आपले विचार प्रगट केल्यानंतर शास्त्रार्थाला सुरुवात झाली. विद्वत मंडळींचा हा शास्त्रार्थ आर्य संस्कृतीचा पूर्व आणि उत्तर प्रवाह यावर होता. कालिदासाला विदिशा नगरीतला राजप्रासादातला राजा भोज यांच्या कन्येच्या स्वयंवर प्रसंगी शास्त्रार्थ आयोजित केला होता, त्याचं स्मरण झालं. वेदवतीने अनेकांना शास्त्रार्थात पराजित केलं होतं. कालिदास हा मातृगुप्त म्हणून दक्षिणेतला अतिविद्वत पंडित म्हणून गेला होता. राजप्रासादाच्या पायदंड्या चढताना त्याचं हृदय धडधडत होतं, कंठाला शोष पडला होता. तरी कुमारसेन म्हणत होता, मित्रा, भयभीत होऊ नकोस. 10 विद्वत पंडित तुझे शिष्य म्हणून येतील. तुला शब्दानेही बोलावं लागणार नाही. असाच विषय होता. वैदिक ऋषींची विचारधारा आज गतिमान आहे का? पुढे ते काय बोलले त्याचा अर्थही त्यावेळी कालिदासाला आकलन झालाच नव्हता. परंतु आता मात्र तो लक्षपूर्वक तो शास्त्रार्थ ऐकायला सिद्ध झाला होता. गंगाप्रसाद भट्ट यांनी शास्त्रार्थाला सुरुवात करीत म्हटलं, एतद्देश प्रसूतस्य सकाशात अग्रजन्मनः स्वं स्वं चरित्रं शिक्षरेन पृथिव्यां सर्वमानवाः. मनुस्मृतीतील हे वचन आहे. यातला अर्थ अत्यंत महत्त्वाचा आहे. या देशातील गुरुजनांकडे पृथ्वीवरच्या सर्व लोकांनी यावं, जीवनयापन सहज सरल कसं जगावं, कसा मार्ग सुखमय करावा हे शिकावं. वैदिक काळात ऋषीमुनींनी एक विचारधारा निर्माण केली ज्यात विश्वकल्याणाचा मार्ग प्रस्तुत केला होता. पुरुष एव इदम सर्वम असं ऋग्वेदात म्हटलंय, पण ते सत्य असल्याचं पूर्ण अदः पूर्ण इदम असं म्हणून यज्ञ करत. या यज्ञांनी वैयक्तिक, सामूहिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कल्याण होईल याचा दृढ विश्वास होता. भगवद्गीतेतही स्वकर्मणा तम अभ्यर्चन सिद्धिं विंदती. विश्वरूप परमेश्वराला तत्कालीन ऋषीमुनींनी मानलं. विश्वदेहाचा मनुष्य हा एक भाग असं मानलं. मनुष्याविषयी अत्यंत सात्विक सुंदर भाव त्यांनी प्रगट केला आहे. आर्य जाती सामर्थ्य संपन्न, ऐश्वर्य संपन्न, सर्वज्ञानी राहिली. त्यातच समुद्रवलयांकित सर्व भूमीचा एक राजा असावा ही संकल्पना आहे. ह्यांनीपर्यंत हे विचारमंथन सुरू होतं. ते संपेल असं कुठेही वाटत नव्हतं. तेव्हा सम्राट चंद्रगुप्त म्हणाले, गुणज्ञ, रसज्ञ, रसिक हो, आपण हाच विषय घेऊन उज्जैनीच्या राजप्रासादात यावं. हे विचारमंथन अतिआवश्यक असून वर्तमान काळात हे सारं महत्त्वाचं ठरेल. विचार प्रवाहांचा हा इतिहास आहे. ह्याची नोंद राजसभेत अवश्य घेतल्या जाईल. आता मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू करावेत. नंतर अनेकांनी आपली कला सादर केली. सायंकालीन छाया आता धरतीवर येऊ लागल्या होत्या. विहंग आणि गोधन आपापल्या स्थानी परतू लागलं होतं. देवी सरस्वतीने कालिदासाकडे पाहत विचारलं, तुला काही सांगायचं आहे का वत्सा कालिदास?
कालिदास अत्यंत अवनत होत पुढे आला. स्वतःच भोजपत्रावर लिहिलेलं वाचण्यापूर्वी त्याचं मन भयभीत कंपित झालं. म्हणावं की न म्हणावं, की परत जावं इथून, अशी संभ्रमावस्था मनात निर्माण झाली होती. देवी सरस्वतीनं त्याचा हात हाती धरला. भोजपत्र त्याच्या कंपित हातातलं सावरलं. वाच वत्सा, वाच. आणि कालिदासानं म्हटलं, मला कशाचाच अभ्यास नाही. लोकभाषा ही माझी भाषा. संस्कृतचा मी अभ्यासक नाही, परंतु होईन. माझं हे काव्य आपण ऐकावं ही विनंती. देवी सरस्वतीला कालिदासाची भावावस्था आणि पूर्वकथा कळली आणि सम्राट चंद्रगुप्तांना त्यांचं काव्य कळलं. ते उठून म्हणाले, विद्याभ्यास संपवून येशील त्या क्षणी उज्जैनीत आम्ही तुझं स्वागत करू. संध्याकाळच्या गर्द छाया अरण्यात उतरल्या तेव्हा सारे आपापल्या आश्रमांकडे परतत होते. वाहन शक संवत्सर सुरू होण्यापूर्वी आर्य चाणक्य हे प्रकांड पंडित, रणनीती, राजनीती, कूटनीती, व्याकरण, ज्योतिष, आयुर्वेद जाणणारा असा सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांच्या राजसभेत मंत्री होते. उदयशंकर भट्ट, सुदेव भट्ट हे काशीहून देवी सरस्वतीने आमंत्रित केल्याने आश्रमात वास्तव्याला होते. गुरुकुलातल्या विद्यार्थ्यांना ते राजनीतीच्या अनुषंगाने मार्गदर्शन करत होते. कालिदासाला राजनीतीत विशेष रस नव्हता, परंतु उदयशंकर भट्ट यांची स्पष्ट सुमधुर वाणी, विषयाचा अभ्यास, सतत दृष्टांत देऊन संथ संयत ध्वनीत कथन करण्याची पद्धत कालिदासाला प्रिय झाली. विगत 8 दिवसापासून चंद्रगुप्ताला धनानंदाचं राज्य देऊन राज्य प्रतिष्ठित करणाऱ्या आर्य चाणक्यांविषयी उदयशंकर भट्ट भरभरून बोलत होते आणि कालिदासाच्या नेत्रासमोर साकारला होता धनानंदाने केलेल्या अपमानाने व्यथित झाल्यावर आपल्या संकल्पसिद्धीसाठी वचनबद्ध होणारे आर्य चाणक्य, आपल्या शिखेला मुक्त ठेवण्याची प्रतिज्ञा घेणारे आर्य चाणक्य, प्रकांड पंडित आर्य चाणक्य, वेदांती आर्य चाणक्य, समाज संघटक कूटनीतिज्ञ आर्य चाणक्य, दूरगामी विचार करणारे, संपूर्ण आर्यावर्ताचा विचार करणारे राष्ट्रभक्त आर्य चाणक्य, अनेक तेजस्वी किरण शलाका ज्याच्यातून प्रगट होतात तो सूर्य म्हणजे आर्य चाणक्य. कालिदासाला वाटलं यावर एक महानाट्य लिहावं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.